मंडळी, आता तुम्हाला माहिती तर आहेच, मधुमेह हा आजकाल खूप सामान्य समस्या झालेली आहे, पण त्याच्यावरती नियंत्रण ठेवणं हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. तुमच्या डेली रुटीनमध्ये आहारामध्ये काही आयुर्वेदिक ज्यूस जर तुम्ही समाविष्ट केले तर ते रक्तातील साखर नियंत्रणामध्ये ठेवण्यास मदत करतात. चला तर मग पाहूया कोणते आहेत ते ज्यूस. व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मी शेवटी तुम्हाला काही टिप्ससुद्धा सांगणार आहे. मधुमेह म्हणजे काय, तर जेव्हा आपल्या शरीरामध्ये इन्सुलिनचं उत्पादन कमी होतं किंवा इन्सुलिन योग्य प्रकारे कार्य करत नाही तेव्हा रक्तातील साखरेची पातळी वाढते. यामुळे थकवा येतो, तहान लागते किंवा इतर समस्यासुद्धा निर्माण होऊ शकतात. यासाठी आपल्याला काही आयुर्वेदिक ज्यूस जे तुम्हाला फायदेशीर ठरू शकतात. नंबर एक, कारल्याचा रस. कारलं म्हणजे काय, तर नैसर्गिक रक्त शुद्ध करणारा हा घटक आहे. यामध्ये कॅरेटीन नावाचं घटक असतं जे रक्तातील साखर कमी करण्यास मदत करते. सकाळी तुम्हाला रिकाम्या पोटी कारल्याचा रस घ्यायचा आहे, जो तुम्हाला रक्त शुद्ध करण्यासाठी तर मदत करणारच आहे, त्याचबरोबर रक्तातील साखर साखर ही कमी करण्याससुद्धा मदत करेल. नंबर दोन, आवळ्याचा रस. आवळा म्हणजे व्हिटॅमिन सीचा खजिना. हा रस तुम्हाला पचन तर सुधारतोच, त्याचबरोबर इन्सुलिनची पातळीसुद्धा नियंत्रणामध्ये ठेवतो. यासाठी तुम्हाला एक ग्लास आवळ्याचा रस हा तुम्हाला रोज घ्यायचा आहे. यामुळे मधुमेह हा चांगल्या प्रकारे नियंत्रणात राहतो. नंबर तीन, तुळशीचा रस. तुळशीच्या पानामध्ये नैसर्गिक अँटीऑक्सिडंट्स असतात जे तुमच्या पॅनक्रियाज चांगलं ठेवतात. तुळशीचा रस तुम्हाला रोज सकाळी घ्यायचा आहे, ज्यामुळे साखर तर नियंत्रणात राहते, त्याचबरोबर तुमची इम्युनिटीसुद्धा वाढते. नंबर चार, मेथीचा रस, फेनुग्रीक ज्यूस. यामध्ये तुम्हाला करायचं आहे, मेथीचे दाणे जे आहेत ते भिजवून ठेवायचे आहेत आणि सकाळी त्याचा रस प्यायचा आहे. यामुळे तुमचा जो ग्लुकोज टॉलरन्स आहे तो सुधारतो आणि साखरसुद्धा नियंत्रणात राहते. नंबर पाच आहे कोरफडीचा रस, ॲलोवेरा ज्यूस. कोरफड म्हणजे तुमच्या शरीराचा नैसर्गिक डिटॉक्सिफायर आहे. याचा रस तुम्हाला मधुमेहाच्या लक्षणावर प्रभावी काम करतो. हे सगळे ज्यूस जे आहे ते नैसर्गिक आहेत, कोणत्याही प्रकारच्या साईड इफेक्टशिवाय ते तुम्हाला उपयुक्त ठरतात. तुम्ही याचा समावेश तुमच्या डेली रुटीनमध्ये जर केला तर मधुमेहावरती नियंत्रण ठेवणं हे तुम्हाला सोपं होईल. तुम्हाला फक्त एवढंच लक्ष द्यायचं आहे की हे ज्यूस नेहमी तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने आणि योग्य प्रमाणात घ्याल. तर मंडळी, आजपासून तुमच्या आहारात या आरोग्यवर्धक ज्यूसचा समावेश करा आणि निरोगी जीवनाचा आनंद घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि आवडला असेल तर नक्की तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद. लवकरच भेटूया नवीन आणि उपयुक्त माहितीसोबत.